तुम्हाला थोडा वेळ. तर मिक्सर झालाय बंद आणि ब्लॉग झालाय चालू. तर गाईस आज आज तर काय, आज आरामच आहे. आज शनिवार आहे आणि हिला पण सुट्टी आहे आणि मला पण सुट्टी आहे.
हो, खापरोळी.
म्हणजे सगळं खापरे.
आंबोळी खापरोळी.
हम्म.
आंबोळी आंबोळी बोल.
आंबोळी बोल.
आंबोळीच.
बोल बोल बोल.
काय बोल बोल, तू काय करतोय?
मी खातोय. गुड मॉर्निंग गाईज, सकाळ झालेली आहे आणि साडे दहा साडे दहा अकरा साडे अकरा झालेले आता जस्ट. आणि इथे बटाटे सोलते, बटाटेवाली. का बटाटे सोलते सांग जरा मी.
हं?
का सोलते बटाटे?
खायला बटाटे, बटाटे खायला.
हां, बटाटे असे अशी खाना पे शिजवलेले नाही गाईज, मस्करी करते.
हम्म.
बटाटे शिजवते का माहिती आहे, टोस्ट सँडविच बनवण्यासाठी.
माहिती आहे मग कशाला विचारतोय क्वेश्चन मला?
हां, हे नाटक करते नुसती. हां,
काय
<laughs>
बस.
आज काय आज
काय बटाटे सोलते, सँडविच बनवते ना.
आज टोस्ट सँडविचची मेकिंग आहे आणि इथे मम्मी म भाजी बनवते टोस्ट सँडविचची. मी जाऊन ब्रेड आणून घेऊन आलो. आता मिक्सरचा आवाज येईल तुम्हाला, मिक्सरचा आवाज येईल तुम्हाला थोडा वेळ. तर मिक्सर झाला आहे बंद आणि ब्लॉग झाला आहे चालू. तर गाईस आज आज तर काय, आज आरामच आहे. आज शनिवार आहे आणि हिला पण सुट्टी आहे आणि मला पण सुट्टी आहे. आणि मम्मी तिथे टोस्ट सँडविचची तयारी करते. मिक्सरचा आवाज येणार तुम्हाला थोडा. तर आजचा ब्लॉग तुम्हाला येईलच. आज सकाळपासूनच ब्लॉग करतोय मी, कारण की थांबा जरा मिक्सरचं बंद होते, मग तुम्हाला येतो भेटू. तर गाईज आजचा फुल डे ब्लॉग करणार आहे मी. आणि ते मम्मी आत्ता जस्ट मी भाजी तयारी तयारी करते आणि भाजी तयारी झाली की तुम्हाला दाखवतो टोस्ट सँडविच मम्मी बनवते ते त्या पद्धतीने.
ब्रेड टाक, ब्रेड त्याच्यात. थांब, बाजूला धरते झाले.
तर चला टोस्ट सँडविच रेडी करेन तेव्हा तुम्हाला भेटतो डायरेक्ट. चला थोड्या वेळाने. तर गाईज भाजी रेडी आहे. ही ब्रेडला बटर लावते. इथे ही बटाट्याची भाजी आहे आणि बटर आणि ब्रेड आणि इथे सोनल हे बघा. आणि ते टोस्टर लावून ठेवलेलं आहे आणि मला <coughs> थोडा खोकला लागला आहे. तर गाईज
तुम्ही पण खोका.
तुम्ही खोका ही बघा, ही बोलते ते खोका. मम्मी इथे. तर गाईज टोस्ट सँडविचची मेकिंग खाऊन घेतो मग भेटतो. काय ग आता इथे लागली भूक हिला म्हणून
हम्म. हम्म. मला तुला तुला भूक लागत नाही.
मला भूक लागली.
ठीक आहे.
भूक लागली, भूक लागली गाईस, तर चला खाऊन घेतो, मग भेटतो तुम्हाला.
थोडं गरम करा.
तर गाईस जेवायला जेवायला बसते सोनल. मी इथे थोड्या वेळाने बसणार आहे, एक दहा पंधरा वीस मिनिटांनी, पण सोनल आता बसते. हे बघा, दही भात खाते ती, दही भात खाते इथे. आम्ही थोड्या वेळानंतर बसणार, एक पंधरा वीस मिनिटानंतर, पंधरा मिनटं पंधरा मिनटं दहा दहा पंधरा मिनिटानंतर परत बसणार आहे आमच्याबरोबर.
मी परत बसेल.
<laughs> नुसतं खा काय का, हां बस ना खा.
परत बसेल ना.
तर चला पंधरा वीस मिनिटानंतर भेटूया तुम्हाला. तर गाईज हे बघा, हे पण आंबोळ्या खायला बसली परत. मम्मी पण बसली इथे, दोघं पण बसले. माझं झालं जेवण, हिचं बाकी होतं.
मीठ कमी आहे ना
कशात?
दोघांमध्ये, चटणीमध्ये पण आहे.
हम्म.
मीठ कमी आहे. <laughs>
बोल बोल,
काय आंबोळी ना?
हो, खापरोळी.
अच्छा सर, खापरोळी.
आंबोळी खापरोळी.
हम्म,
आंबोळी आंबोळी बोल
आंबोळी बोल.
आंबोळीच.
बोल बोल बोल,
काय बोल बोल, तू काय करतोय?
मी खातोय, बोल ना.
<laughs>
तर गाईस हे असंच असतं.
असंच आहे ना. रात्रीचं कोणाला बघायला येणार मला?
मी
झोपा, तू झोपलेला असतो आठ दहा दहा पंधरा रुपये असतो तुझं.
तू पण मला एक क्वेश्चन आहे गाईज, बघा तुम्हाला पण क्वेश्चन असेल तर मला सांगा. जेव्हा ही व्लॉग खाली बनवते तेव्हा ही मम्मी समोर का नाही बोलत?
आई ग,
हां हां, खरं खरं सांग मला.
हमको शर्म आती है.
क्या शर्म आती मेरे सामने? शर्म थी नहीं तुम?
तुझ्यासमोर काय वापरायचं?
हम्म? बघ ना गाईस ही
तुझ्यासमोर काय वापरायचं? आत्ता बोल, आत्ता तू बोल, आत्ता बोल.
हां
खाली तुझं खूप तोंड चालतं.
हां का आता का कॅमेरा समोर तू बोलतेस? जेव्हा मी असतो आणि ही असते तेव्हाच ती बोलणार. हा, मम्मी समोर ब्लॉग बनवता मी बनवला ना तर मी बोलतो, पण हिला काय होतं मला ते नाही माहीत. हा आता बोल, जनता जवाब जानती है, मांगती है, सॉरी.
काय
बोलो बोलो, आपको क्या हुआ?
काय तुला माहिती की मी काहीच नाही बोलणार.
पण लाजते का एवढी? मग तू ब्लॉग कसं बनवणार? सगळ्यांसमोर ब्लॉग बनवता आला पाहिजे.
सगळ्यांसमोर बोलू शकते मी, पण सासू समोर मी एक शब्द तुला नाही बोलू शकत असं बोलते.
मग सगळ्या गाईच बरोबर ना, ब्लॉग बनवायचं तर सगळ्यां हा मग ते तर बोल नाही शकतच.
मग तो
हा ते तर आहे माहिती आहे ना. हा
तेरे कुछ बोलती हूँ मैं?
कुछ नहीं बोलती.
मग एक शब्द नाही बोलणार. तू बाहेर बोल मला बनवायला, मी बाहेर बनवेन ना बिंदास, सगळ्यांसमोर बनवेल.
ओ ओ
पण सासूसमोर मला बोलायला काय बोलायला लावू नकोस.
समोर काय नाही, फाटे
तसंच समज बस,
घाबरते ही सासूला.
तसंच समज.
गाईस, तुम्ही पण कोण फिमेल व्हिडिओ बघत असेल, तुम्ही पण सासूला घाबरता का? कमेंट्समध्ये सांगा.
घाबरायचा प्रश्न नाही.
मग काय,
आपल्या नवऱ्याला असं फटकन असं बोलणं सासूसमोर तर थोडं वाटतं.
सासू गेल आट्यात मग. <laughs>
तिला आता आजकालच्या तर समजूनच घेतात आणि सासू पण समजून घेतेच माझी पण.
बघितलं गाईस?
पण आपण कशाला ना, तू वरती जर तुला बघते मम्मी असं बोलतो ना.
बघितलं, हे असं असतं. रूम मध्ये आल्यानंतर, बेडरूम मध्ये आल्यानंतर वरती बघते बघते.
मग खालीच तोंड खूप चालतं बरोबर, प- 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 करत असतो.
मग माझी तिकडे दहशत आहे ना, तुझी इथे दहशत आहे.
मग
काय गाईस, बरोबर ना? <laughs>
माझं दुसरं काय तोंड चालणार मग.
मग काय, सासूला घाबरते. वा.
घाबरायचा प्रश्न नाही, तो एक मान असतो की बाबा चल तुला कसं उलट बोलणार.
हम्म.
इथे काय वरती तर मी तुला बघते.
हे बरं आहे, वरती काय किंमतच नाही आणि खाली किंमत.
वरती काय नवरा बायको समोर काय आपण नसतो, त्यात काय किंमत ठेवू तुझी मग काय.
हम्म. हे बरं आहे. बघितलं, मागाशी मी दोन तीन वेळा नोटीस केलं हिला. ह्याच्या तुम्ही ह्याच्या आधी पण ब्लॉगमध्ये बघितलं असेल, मम्मी हे बनवते. ह्याच ब्लॉगमध्ये तुम्हाला मम्मी आंबोळ्या बनवते, आंबोळ्याच ना?
हम्म.
हां, आंबोळ्या बनवताना पण ही काय बोलली नाही. मी मागून बोलतोय बोल बोल कॅमेऱ्यामध्ये, पण तरी पण ही ब्लॉगमध्ये काही बोलली नाही. अशीच होती उभी आणि फक्त शूट करून आली निघून. बोल बोल बोल, का बोलत का नाही, घाबरते का एवढी? पण नाही, हिला घाबरल्याशिवाय होतच नाही. अरे पण तुला थोडी मला काय वेगळं बोलायचं होतं, ह्यांना दाखवायचं होतं की मम्मी काय बनवते, आंबोळ्या बनवते, काय बनवते ते. मग
अजून असं खुलली नाही ना.
खुल्ली काय, खुल्ल्याला काय पाहिजे त्यामध्ये, काय खुल्ला हरकत काय? जोपर्यंत तू सवय नाही करणार तोपर्यंत तुला सवय होणारच नाही त्याची. हां,
करेन
कधी
लवकरच, ब्रेक के बाद, कमिंग सून
कधी लवकरच तो लवकर ब्रेक के बाद, हे ब्रेक के बाद कधी येईल? कमिंग सून कधी येईल तुझं कमिंग सून, मला हे सांग.
आएगा.
कभी आएगा?
वो क्यों बताओ, कमिंग सून बोलते तो कमिंग सून होता है वो.
कभी म्हणजे कभी म्हणजे कभी आएगा तू बता, जल्दी बता.
कमिंग सून मतलब कमिंग सून होता है वो, क्या थोड़ी होता है बताने का रहता है तो आ जाएगा वो अपने आप. दादा बोल मत, समझा ना, ऊपर आया तो.
क्या नहीं आओ जरा, क्या
<laughs> जास्त बोल नको समजलं. वरती असं म्हणून काय बोलू शकत नाही काय मी तुला.
नीचे से ऊपर बुलाओ क्या मेरे दहशत को?
<laughs> बस ना, गप्प बस ना,
बोलो वरती, बोलो वरती.
गप ना.
वो दहशत ऊपर भी आ सकती है, समझी क्या?
अभी हम सोने जा रहे हैं, अब क्या हमको सोने दे अभी, तू तेरा वीडियो बना.
ते गाईज बघितलं, हे असंच असतं. तर गाईज उद्या आता संडे आहे, आजचा दिवस आम्हाला दोघांना पण सुट्टी होती.
हम्म.
ते सगळं जोक सपाट राहू दे बाजूला, तर मस्करी करत होतो मी. तर उद्या तर संडे आहे, उद्या पण ब्लॉग तुम्हाला असाच भेटेल. उद्या तर I think तुम्हाला अजून चांगला भेटेल. उद्या ब्लॉग सोनल बनवणार आहे पूर्णपणे. आपण चॅलेंज ठेवूया, उद्या ब्लॉग पूर्ण ब्लॉग सोनल बनवेल म्हणून, ठीक आहे. तर उद्याचा चॅलेंज, हां सासू नसेल तर उद्या ही ब्लॉग पूर्ण दिवस हीच बनवेल, हिचाच ब्लॉग पूर्ण उद्या तुम्हाला बघायला मिळेल.
सासू नसेल तर मी बनवेल. येस.
तर तुम्ही कमेंटमध्ये सांगा की ब्लॉग कसा बनतो आणि काय बनतो ते.
ओ,
आणि हिचा ब्लॉग हां
परवा सांगतील आपल्याला. परवा सांगतील, सोमवारी सांगतील ना.
हां सोमवारी सांगा, सोमवारच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला दिसेल. उद्याचा हातचा ब्लॉग तर मीच केला आहे. आणि आता इथं काय बघा कशी बसली आहे. तर उद्या जर मम्मी घरात नसेल तर पूर्ण दिवसाचा ब्लॉग हीच शूट करणार आणि पूर्ण ब्लॉग एडिट पण हीच करणार, ठीक आहे.
येस. येस.
तुला मदत मी करेन पाहिजे तर, पण बाकी सगळं हीच करणार.
चालेल.
तर चला आजचा ब्लॉग मी इथेच एंड करतो.
हम्म.
उद्या भेटूया ब्लॉग, उद्या भेटूया म्हणजे उद्या भेटणारच आहोत आपण, संडे उद्या, उद्या तर घरीच असणार आहे आम्ही.
हम्म.
तर उद्या भेटूया. आणि हा ब्लॉग उद्या सकाळी साडेदहा वाजता नक्की बघायला विसरू नका. आणि
दादा खूप पकवतो. मीच पकली आहे.
व्हिडिओ आवडला असेल तर
मीच पकली आहे गाईज. दादा किती पकवतोय.
आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा.
वहिनी पकली आहे, वहिनी पकली आहे.
ही पकले हिला बघतो कॅमेरा ऑफ झाल्यानंतर धुतू चांगली. हां धू तुला
पकली आहे रे यार, किती बोलतो, किती बोलायचं, किती पण.
मी बोलतो ना, ठीक आहे.
हम्म.
आता बोलायचंच बंद करतो तेव्हा कळेल तुला.
चालेल, चल शांती. मला पण आणि गाईजला पण, तुझे फ्रेंड्स.
ठीक आहे, तर चला बाय. आजचा ब्लॉग एंड करतो. ही काही ब बडकळत आहे, तिला झोप येते त्यामुळे काही बोलते ती. चला बाय. ये बाय बोल.
बाय.